गाईज, आज दिवाळीची पहिली पहाट. अं, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा तुम्हाला ब्लॉगमध्ये देतो मी ब्लॉगमध्ये. तर आता उठलं मी पण लवकरच. सकाळचं तसं बघायला गेलं तर सहा वाजलेत, सहा सव्वा सहा. पण मी उठलो पाचलाच, लवकर जाग आली. गाईज, थांबा, तुम्हाला दाखवतो एक विषय. पहिले या अंगण्यात ह्या टायमाला हे बघा दिसतंय, थोडंसं फटाके पडलेत, ते काल रात्री वाजवलेत, पण ह्या टायमाला नुसते फटाकच फटाके. काकाची पोरं दोन, मी इथे घरात बाजूला शेजारी त्यांचे तिघं जण, नुसतं फटाकच फटाकं. पण ती माझ्या राहिलीत नाही, मी कुठं फटाका वाजवत पण नाही आता. नाही, पण किती लोक फटाका वाजवते आता, कोणच फटाका वाजवत नाही. असं वाटतं की जसं मोठं झालं होतं सगळाच गेला, कारण की कोणच वाजवत नाही आता फटाका, कोणच नाही. असं वाटलं की आम्ही मोठं झालो पण आम्ही वाजवत नाही, कोणच वाजवत नाही गावात. काय एकदम नॉर्मल एक एक आवाज येतो फक्त. आता पहिले नुसता चुरा चुरा, नुसता कचरा. तर बघू, ब्लॉगची सुरुवात तर केली सकाळ सकाळ. स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये आणि ब्लॉग बघत राहा बस, बाकी काही नाही. आणि दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गाईज, फ्रेश वगैरे झालो, फ्रेश म्हणजे ब्रश वगैरे केला. आता आपण उठणं लावून घेऊ. मम्मी आपल्या उठणं लावतं. पहिली आंघोळ तर मग तुम्हाला दाखवतो, बघत राहा ब्लॉग. तर गाईज, आपण फ्रेश वगैरे झालेले आहेत. आता मस्त चहा नाश्ता घेऊ. चहा म्हणजे मी कधी घेत नाही, पण दिवाळी असली तर चहा घेतो, कारण की करंजा खायला असतात ना, करंजा म्हणजे फेवरेट. तर मग करंजा चहा करंजा खाऊ आणि मग बघू पुढं काय कसं नियोजन येतो. पावणे आठ वाजलेत. तर गाईज, चार करंजा घेतल्यात, चहा घेतलाय मस्त. तर आम्ही चहा घ्यायला या या चहा घ्यायला या सगळ्यांनी. गाईज, चहा नाश्ता करून झाला आहे. आता घेतलं रांगोळी काढायला मम्मीनी. रांगोळी काढायला म्हणजे आम्हाला कोणत्या दोघांना पण येत नाही. आम्ही असलं आणलेत लावायला. जेव्हा बहिणी होत्या तेव्हा त्या काढायच्या. दोन दोघींची लग्न झाली आता, आता आम्ही काढू. काढणार म्हणजे फक्त त्याच्यावरती रांगोळी टाकणार, काहीतरी नवीन युनिक डिझाईन करू. बघा जरा ब्लॉग, भेटतो तुम्हाला रांगोळी काढल्यावरती.
गाईज कशी रांगोळी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. पहिल्यांदा असं ट्राय केलं काहीतरी, कधी केला नव्हता. फक्त काय ट्राय म्हणजे फक्त साचा गेलेला कलर कलर भरलाय ह्यो, फक्त बाहेरून हे काढलं बस, दुसरं काय नाही. कशी वाटली रांगोळी? गाईज सकाळी जी रांगोळी काढली तिथून जर झोपलो तो डायरेक्ट मी आता साडेपाच वाजता उठलो, जेवलो पण नव्हतो. तर इथून आपण ब्लॉग कंटिन्यू करू. बघा जरा दिसतं चेहरा सुजल्यासारखा. हा काहीतरी बारा एक दोन वाजता झोपलो, एकच वाजता. तर आता उठलो, जेवलो आणि इथून ब्लॉग आपण कंटिन्यू करू. तर बघू पुढे ब्लॉगमध्ये काय मसाला भेटतं का आपल्याला. कसं आपल्याला जायचं आहे एक ठिकाणी, एक ठिकाणी म्हणजे आपल्याला स्टेशनला जायचं आहे, रात्री एक वाजता जायचं आहे, पण बघू कसं काय होतं ते. तर चालेल जरा मम्मीसोबत नाक्यावरती, तर सोबत राहा ब्लॉगमध्ये. आणि कोण चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका काहीच. <clears throat> असा बसला. हॅपी दिवाळी परत एकदा, बाय बाय. पोर आता फटाका घेऊन आले, आपण फटाका वाजवणार असतो. थांबा, आपला पुष्कर शेठ आलाय, पुष्कर शेठ, पुष्कर शेठने आणलेत आपल्याला फटाका वाजवायला. तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा किती आणले बघा, फुल पैसा आहे बाईकडे. हे बघा माले बघा, दहा किती वीस हजाराचा फटाका, वीस हजाराचं बघा. आई आपला शेठ आहे. हे बघा नुसतं फटाकच. तर आपल्याला काय नव्हता टाइमपासला व्हिडिओ बनवला आपण. आता फटाका वाजू गाईस, या फटाका वाजवायला.
होतं होतं
घरी कोण लावू जास्त
ही तिच्या आईला तू फुटला इथं. चिका.
शपथ बाजू
आला खाली, आला खाली आलेला आहे. गाईज आता आपल्याला कंदील लावायचे. हो कंदीलच बोलतो माहिती त्याला, फटाकवाले
कधी
पॅराशूट तेल असतो
फटाक्यांच्या फ्री याच्यावर काय ऑफर व याला कंदीलच बोलतात ना भाई, ऑफर व.
सायलेंट सायलेंट बघा.
बघू आता प्रथमेश भाई उडत आहे आपला,
आता नाही खाली बघ इथे वापरायला
इथं का
किती वरती जातं बघू. याला लय टाइम लागेल,
लास्ट टाइम लागला आका फुगल तो
धर गुड्डू तुझ्या हातात, तुझ्या हातात धर, मी धरून देतो.
त्या साईडची जरा
मी कुठं धरतो तू एकटी सोड नाही पण कुठं धर, अरे कुठं धर तू.
वर्षी नको सोडू सध्या.
ते
गाय सोडलेला आहे आम्ही कंदील. कुठं अटकला नाही पाहिजे, फक्त इथंच अटकला वाटतं. नाही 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 गेलेलं आहे गाईच बघा,
पेटवलो पत्र.
पत्रा नाही पाहिजे.
वायरीवर पारला ना तो. ए,
सुखा पाटील
ए, वायरींच्या पारला तर.
तिच्या हातात दिसत पण नाही का आल्या.
काय नाही राहणार तरी पण.
वादळ.
हे फुगा फुगा नको तुझ्या आईच्या आवाज नाही पडला.
हे काय लावतो बालू, काय लावतं
जाऊ दे त्या स्काय शॉट त्याच्यानं. हे रिक्षा स्काय शॉट आहे. काय?
त्याला? हे मस्त वरती आता.
यायला बालू काय जागेचा पॉइंट आहे का?
तो कुठे गेला? गेला घरच्या वरती गेला. काय दादा आता दिसणं मुश्किल आहे.
गेला गेला. आता एरोप्लेन टच होईल.
हो एरोप्लेन टच होईल. अजून काय
वाव.
डेंजर.
कावला पण टच करणार त्याला.
पुढच्या वर्षी मागू ना तयार करतो.
पुढच्या वर्षी म्हणजे उद्या आणि
हे रिक्षा लागले बॉम्ब.
दोन लावले.
अरे बाबा यांचं काम डेंजर झाले काहीच.
दोन दोन लावले.
हे बघा तो तिकडे गेलेला आहे, तो गेला आता. आपण मग नंतर भेटू काहीच.
करंजी बॅगवाला भारी
बघत राहा फटाके.
थांब.
ए सुटली बा.
बॉम्ब लावले बॉम्ब.
एक वाजू का?
बाबा बाबा बाबा.
कडक कडक वालू कडक.
घे बालू घे घे नंतर वाजव.
हे बघा मागच्या ब्लॉग मधला काही यानेच फटाके आणले ते फुल ब्रँडेड काय मिळता. परत एकदा परत एकदा
अजून एक विड्डे विड्ड्यात तिकडलं.
गाईज रॉकेट लावलेला आहे.
आले हो भारी होता बालू. काय लाव
रॉकेटचा पण
चालू आहे काय?
ए बाजू.
गाईज ही वस्तू बघा, ही वस्तू ही वस्तू भारी आहे फुलपाखरू. आपली नाही ती गाईज. यो लय बेकार काम आहे हो.
तर काय बेकार गाडी.
हे नको बॉम्ब लावू शकत. गे आला गायब आधीच.
हा हे बघ हे कसं गेलं. जे बालू मी तुम्ही तुम्हाला ठेवून देता, तुम्ही लावा फक्त.
काय गाईज रॉकेटचा जरा विषय वेगळा आहे. रॉकेटचा
कडे ते कुठं जाते?
डेंजर रॉकेट.
ए धीर पेटवशी कुठं धीर गाड्या कुठं?
धीर तिकडे नको लावू आता तिकडे
डोक्याने
हे का
ते तुमच्या आला की
बाबा
ए तो कुठे?
बाबा कपलं कपलं.
आली आदर.
it बीटचा तुकडा उरवला इकडे.
टॉवर का लागला त्याला.
यो यो सेफ्टी बाई.
भाई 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 आई सॉरी. पाला पण पाला पण बेकार काम चालले. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मला रॉकेटचा भरोसा नाही, रॉकेटवर भरोसा नाही अजिबात. परफेक्ट, यो परफेक्ट गेला, यो परफेक्ट गेला. कुठला काय झालं, आम्ही चाललो बड्डेला किरूच्या. प्रथमेश फडके आला आमचा. काय झालं, आम्ही पोहोचलो किरूच्या बड्डेला घरी. हे बघा केक बिक घेतलाय
आणि स्वतःच कापायला लागेल त्याला घाई येते.
किरू स्वतःच कापायला घेतला. त्याला घाई आहे, त्याला जायचे कुठं कुठं जायचे भाई?
मला दुसरी काही इव्हेंट आहे.
हा इथं शर्ती लागले, शर्ती बघता. शिवम भाई, पत्या भाई, हे भाई ऐकर. हा भाई काय बोलायचंय का? बाबा हे बघा मॅन ऑफ the match बघा बघ भाईच्या एकदा सामना वीर तरी मागून घेतलं लोकांकडून, मला दे मला दे. थांबा काय आता केक कापून घेतो, तुम्हाला नंतर भेटतो. Bye bye. Guys आपल्याला आता थोडीशी पॅक भरलेत, पॅक हो नाईन्टी भरलाय, ह्यो पण नाईन्टी भरले, चार पॅक भरलेत गाईज.
किरो आम्हाला नेहमी ह्याच्यावरती भागवतो. काहीच आम्हाला आता फोन चालू करतोय.
आणि हो चाकणा आहे, अनारचं खायला चाकणा हो, हे पॅक भरलेत आमचं.
घरानच पार्टी.
भाई हॅपी बर्थडे. भाईला विश करा गाईज, भाईला विश करा. तर गाईज आपण केक वगैरे कापून आलो आता. आता आपल्याला एक काम आहे, बघा आम्हाला मला दाखवतो. यो ही वस्तू आपल्याला न्यायची आहे पनवेलला स्टेशनला रात्री एक वाजता. ही पाठवली आपल्याला कोकणात. ते आपला मित्र आहे सागर म्हणून, त्याची ती प्रोटीन पावडर आहे, त्याला पाहिजे ती. त्याचा मित्र येणार आहे एक ठाण्यावरून, त्याच्याकडे पाठवून द्यायची. रात्री एक वाजता ट्रेन आहे, आपण जाऊ रात्री एक वाजता त्याला द्यायला. बघा जरा ब्लॉग, तो पण तो पण ब्लॉगमध्ये तुम्हाला घेतो. ब्लॉग बराच मोठा झाला आहे. तर गाईज मग अशी घरी आलो, तुम्हाला दाखवलं ते बड्डेशी घरी आलो तेव्हा. आणि हे बघा आता पावडर घेतली, प्रोटीन पावडर. हे बघा त्याचा फोन आला आपल्याला का साडेबारा पर्यंत पोहोचा म्हणून, ट्रेन येणार आहे दादरला आहे तो. काय बघतो रे, <laughs> तर याला घेऊन आपण चालले आहो. मस्त घरी आलो, मग अशी जेवलो बिवलो, आंघोळ केली. आता आपण झालं स्टेशनला. आता आपल्याला एक घाई, साडेबारा पर्यंत पोहोचायचं आपल्याला काय पण करून. तर भेटू आपण तिथे गेल्यावरती. Bye bye. तर गाईज त्याला आता फोन चालू आहे बघा, त्याला ठेवला, तो अजून ठाण्याला आहे, अजून त्याला यायला यायला जवळजवळ अर्धा तास लागेल वाटतं.
तुझा आवाज नाही येत रे. हॅलो, ठेवतो, तुझा आवाज नाही येत.
तर आता आम्ही पोहोचतो स्टेशनला सुखरूप. तर पण भाईच्या ड्रायव्हिंग वरती. भाई तुला काय बोलायचं का?
ड्रायव्हिंग वर संदेह घेऊ नका जायचा.
<laughs> ड्रायव्हिंग संध्याकाळी असं तो बोलतोय.
मी मन पण चालू शकतो, मी युट्यूबला बघू.
युट्यूबला बघतो विमान चालवणार आहे. तर गाय स्वतः कुठे आहे? अं, ठाण्याला आहे. तर अजून याला अर्धा तास लागेल. आम्ही जाऊन तोपर्यंत त्याचा वेट करतो. तर काय आमचा असा शिर- चढता चढता असा विषय निघाला होता, तर याने की ऍक्टिंग केली, तुम्हाला दाखवतोय. बघा बाई, काय कामावरून येताना हे बघा लोक असे चालतात कामाला जाताना आणि कामावरशी येताना.
हे कामावर नाही येतात, कामाला असतात.
सो गाईज, ट्रेन आली, ट्रेन गेली, प्रोटीन दिला. ब्लॉग ब्लॉग आता आपण ब्लॉग एंड करू गाईज. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. Bye bye, take care. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
रात्र झाली, आता झोपा.
भेटू आपण लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.